प्रतीक उबाळे न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ब्रेन ट्रेन एज्युकेशनचे ट्रस्टी नरेंद्र निकुंभ सर. यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत.
नमस्ते प्रतिभाताई. प्रथम मी आपल्या सर्वांचा आभार मानतो की मला आपण मला आपल्या स्टुडिओमध्ये मुलाखत देण्यासाठी बोलवलं. मी नरेंद्र निकुंभ. माझं शेड्यूल तसा बघायला गेले तर खूप व्यस्त आहे. मी महिंद्रा कंपनीमध्ये काम करतो. तसेच अनेक आपल्या ताई लोक आहेत, महिला आहेत, मुली आहेत की त्यांना ब्रेन ट्रेन एज्युकेशनमार्फत मी त्यांना अबॅकसचे वेदिक मॅथ, रुबिक क्यूब शिकवत असतो.
सर, तुम्हाला का वाटलं की ताईंना अबॅकस, रुबिक क्यूब, वेदिक मॅथ शिकवावं?
प्रतिभाताई, मला वाटतं प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हे नॉलेज गेल्या पाहिजे. हे ब्रेन डेव्हलपमेंटचं नॉलेज आहे आणि ज्या वेळेस लोक ॲडमिशनसाठी पाच ते सात हजार रुपये घेऊन काही जणं शिकत होते, त्या काळात पंधराशे विद्यार्थ्यांना मी मोफत शिकवलेलं आहे.
सर, तुम्ही कोरोनाच्या काळात सुद्धा अ, अबॅकस क्लासेस घेत होता का?
अ, ताईंसाठी कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत? अ, कोरोनाच्या काळात मी पाच हजार परिवारातील सदस्यांना मी अबॅकस शिकवलेला आहे. आत्तापर्यंत तीनशे तीस ताईंना मी शिकवलेले आहे. त्या सर्व ताईंनी आपापले क्लासेसही सुरू केलेले आहेत आणि त्या आज महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये इन्कमही कमवत आहेत. रोज संध्याकाळी साडेनऊ वाजता ग्रुपला लिंक येते. सर्व ताई ग्रुपला जॉईन होतात. दरवर्षी स्टेट लेवल, नॅशनल लेवल स्पर्धा घेतल्या जातात. तसेच रेडिओ ब्रेन ट्रेन, सावित्रीच्या लेकी, रोबोटिक, बिलेक्स, बी आय एसचे ट्रेनिंगही दिले जाते.